जितनी संस्थाओं का निजीकरण किया गया है, क्या उन संस्थानों का फिर से राष्ट्रीयकरण किया जाएगा?
राष्ट्र क्या?
निजीकरण को वापस करा जाएगा?
जितनी संस्थाओं को मोदी जी ने बेच दिया है, क्या उस संस्थानों का फिर से राष्ट्रीयकरण होगा?
नहीं, ये तो मुश्किल होगा.
उभ्या महाराष्ट्राला वाटतंय की हा देश अदानीला विकलेला आहे. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांना वाटतं या देशाला अदानी आणि अंबानीच्या दावणीला बांधलेलं आहे. प्रत्येक राज्यामध्ये महाराष्ट्रासहित सगळी महत्वाची शासकीय नियमशासकीय जागा आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्यांच्याच घशात घालण्याचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. असं असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये जर असंच महाराष्ट्र विकला जात असेल तर किती दुर्दैव आहे. राहुल गांधी म्हणाले ते खोटं नाही की मोदी साहेबांनी महाराष्ट्र, मोदी साहेबांनी भारत हा अदानीला विकलाय. देशाचं माहित नाही, महाराष्ट्राचं विकलाय. महाराष्ट्राचं सुद्धा तुम्हाला माहित नसेल तर मुंबईचं सांगतो. आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी आज तिचं पुनर्विकास होणार आहे. कोण करणार आहे? कोणाच्या घशात मुंबई घातली? अमराठी लोकांची दादागिरी इतकी वाढली, इतकी वाढली, मुंबईत मराठी माणसाचं काहीच ठेवायचं नाही, अस्तित्व शून्य करून टाकायचं. म्हणून अदानी की जय बोलो, अंबानी की जय बोलो, अदानी की जय बोलो, अंबानी की जय बोलो, मोदी की जय बोलो, शाह की जय बोलो, फडणवीस की जय बोलो, शिंदे की जय बोलो, अजित पवार की जय बोलो, सब बीजेपी की जय बोलो. असाच कार्यक्रम सुरू आहे. होय, हा भारत अदानीच्या दावणीला बांधला. अंबानींनी या देशाला कसं वेड्यात काढलंय उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. उद्योगपती आहेत, सगळं त्यांच्या ताब्यात आहे. अदानींनी खोटे नाटं त्या ठिकाणी सगळं जोडून देशाला कसा चुना लावलेला आहे, शेअर्समध्ये कशी वाढीव त्या ठिकाणी सगळ्या सिस्टीम हलवून त्या ठिकाणी घोटाळे केलेले आहेत. नॉर्थन एडिसनचा जो हिंडनबर्गचा रिपोर्ट होता, एकदा नाही दोनदा या अदानींची सगळी पोलखोल केलेली असताना सुद्धा अदानीच का मोदींना लाडका वाटतो? राहुल गांधी असं म्हणतात, कदाचित अदानींची आणि मोदींची पार्टनरशिप असावी, कदाचित केंद्र सरकारची आणि अदानीची पार्टनरशिप असावी, परंतु फक्त मोदींची किंवा अदानीची पार्टनरशिप नाही तर अजून काही लोकांची सुद्धा त्याच्यात मध्ये पार्टनरशिप आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. कधी कधी पवारांना पुळका येतो अदानींचा, कधी कधी केंद्र सरकारला राज्य सरकारला पुळका येतो अदानीचा, परंतु महत्वाच्या कामाला महत्वाच्या गोष्टीसाठी जर बडे नेते एकत्र येणार असतील तर मध्यस्थी अदानीच कसं काय असतो? परवा सुद्धा कुजबूज झाली महाराष्ट्रात, वेगळ्या वेगळ्या विषयात वेगळ्या वेगळ्या कुजबुजा सुरू आहेत की अदानी भविष्यात हा देश ताब्यात तरी घेतील नाहीतर सगळ्या देशाला चुना तरी लावतील, हे विसरून चालणार नाही. याच अत्यंत देशातल्या प्रमुख मुद्द्यावर संतोष शिंदे चर्चा करतायत. आपण या चर्चेमध्ये सहभागी व्हावं आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सामाजिक विचारपीठावर मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त जिवंत विचारांच्या लोकांना पाठवा. सगळे मोदी भक्त आहेत या देशामध्ये सध्या, सगळे फडणवीस अदानी भक्त आहेत या देशामध्ये सध्या. सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने विकत घेतलंय हा फॉर्म्युला फक्त अदानींकडे. गौतम अदानी हे सरकार चालवतात का सरकार गौतम अदानींना चालवतंय हा संशोधनाचा विषय, परंतु याच्यातली एक गोष्ट सत्य आहे, कोणतरी कुणाला तरी चालवतंय. उभ्या देशातल्या महत्वाच्या सगळ्या गोष्टी, अहो देशातल्याच नाही परदेशामधल्या सुद्धा अदानीच्या घशात घातल्या, परंतु अमेरिकेमध्ये किंवा परदेशामध्ये तिथल्या सरकारमध्ये तिथल्या न्यायालयामध्ये जो काही केस आणि अदानीच्या विरोधात साक्षी पुराव्यातून तिथल्या माननीय न्यायालयाने अदानीला फ्रॉड ठरवलेलं आहे, अदानीला खोटं ठरवलंय. अदानीच्या हातात जेवढ्या कामं होते जेवढी तिथं त्यांनी जम बसवला होता, सगळ्या प्रकरणातून अदानीला हाकलून दिलेलं आहे. म्हणजे राज्याच्या हितासाठी किंवा तिथल्या देशाच्या हितासाठी तिथल्या देशाच्या विधिमंडळानं किंवा राज्याच्या विधिमंडळानं, देशाच्या संसदेनं, त्यांच्या राष्ट्रपतींनी किंवा राष्ट्राध्यक्षांनी सुद्धा भर संसदेमध्ये अदानीच्या विरोधात अविश्वासाचा ठराव दाखल करून अदानीची सगळी कंत्राटं रद्द केली. तो देश भारत नाही, इतर देश आहेत. मग त्याच अदानीला भारत का विकलाय, विकलेलाच आहे किंवा विकला का नाही, तर विकला कसा नसेल याचं उत्तर शोधावं लागेल.
मित्रांनो, आम्ही रोजगाराच्या चर्चा करतोय, ही अदानीची चर्चा करतायत. आज Adani airport ताब्यात घेतले सगळे, आज वीज कंपन्या त्यांच्या ताब्यात आहेत, भविष्यात तुमची मीटर सुद्धा अदानीचे आहेत, सगळ्या जमिनी ताब्यात घेतल्या, सगळे उद्योग व्यवसाय त्यांच्या ताब्यात आहेत. ते उद्योगपती आहेत म्हणून त्यांच्या हातात असावं याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, पण सगळ्यांना गिळून ते मोठे झालेत, इतरांना त्यांनी भिकेला लावलंय, हे महत्वाचं आहे. याच्याबद्दल काय मत आहे याचं सुद्धा संशोधन झालं पाहिजे. परंतु राहुल गांधी देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये ज्या मित्रांबद्दल, ज्या मैत्रीबद्दल, ज्या आर्थिक हित संबंधाबद्दल किंवा देश विकण्याबद्दल बोलतात, एक सुद्धा गोष्ट, एक सुद्धा शब्द याच राहुल गांधींचा खोटा नाही असं म्हणावं लागेल. होय, हा भारत अदानीला विकण्यात आलेला आहे, हा भारत अदानीला विकला गेलेला आहे. आमची लोक अंधभक्त म्हणून या सगळ्यांच्या नादी लागलेली आहेत आणि या सगळ्यांच्या नेतृत्वावर इतका विश्वास ठेवून चालतात की या देशाला विकून टाकलं काय किंवा हा देश उद्या कोणाला परत एकदा पारतंत्र्यात गेला काय, आमच्या लोकांना काहीच वाटत नाही. याचंच दुर्दैव आहे. होय, अदानीला परदेशातल्या लोकांनी फ्रॉड ठरवलंय, अदानींनी फसवणूक केली, अदानी भ्रष्टाचारी आहे. त्याच अदानीचं लांगुल चालन आमच्या भारतामध्ये आमचे सत्ताधारी करतायत, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. हा भारत किंवा आमचा महाराष्ट्र, आमची मुंबई सुद्धा अदानीलाच विकली गेलेली आहे. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आणि याची पोलखोल महाराष्ट्रात भविष्यात झाली पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. जय जाऊ.